नमस्कार, SA news महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज आमची टीम आलेली आहे बुलढाणा शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले कॉन्व्हेंट स्कूलमध्ये. या ठिकाणी संत रामपालजी महाराजांच्या एक दिवसीय विशाल सत्संगाचे आयोजन केलेले आहे. शेकडो भाविक या ठिकाणी सत्संग ऐकण्यासाठी येत असतात, तर त्यांच्यासाठी आज या ठिकाणी कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे ही या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. त्यासाठी आपण पाहत राहा SA news Maharashtra. चला तर आपण सत्संग हॉलमध्ये जाऊन पाहूया. आपण पाहू शकतो या ठिकाणी संत रामपालजी महाराजांचा सत्संग संपन्न झालेला आहे आणि येणाऱ्या भाविकांसाठी इथं चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तर कसे व्यवस्थितरित्या दोन लाईन मध्ये, एका लाईन मध्ये महिला आणि दुसऱ्या लाईन मध्ये पुरुष या ठिकाणी चहा घेण्यासाठी उभे राहत आहे आणि आपण पाहू शकतो की कशा प्रकारे इथली सर्व व्यवस्था व्यवस्थितरित्या चालू आहे. काही भाविकांना आपण विचारू की कशा प्रकारे ही व्यवस्था केली जाते. नमस्कार सर, काय नाव आपला?
सत साहेब. करतार दास.
सर, आपण या रांगेत कशासाठी उभे राहिला?
चाय लेने के लिए.
या चहाचं काही शुल्क वगैरे घेतलं जाते का?
नहीं.
नमस्कार, आपल्यासोबत एक अशी व्यक्ती जुडलेली आहे जे याच्या आधी आपल्यासोबत ज्यांनी चर्चा केली होती तेव्हा ते संत रामपालजी महाराजांसोबत जुडलेले नव्हते, पण आता हे संत रामपालजी महाराजांसोबत जुडलेले आहेत. त्यांनी संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेतली आहे. तर काय कारण राहिलं संत रामपालजी महाराजांच्या सानिध्यात येण्याचं, हे आपण यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार सर.
सत साहेब.
सर, काय कारण राहिलं संत रामपालजी महाराजांसोबत जुडण्याचं?
सर, मी जे असं जगाची संग माझे जे मित्र होते त्याच्या मित्रासोबत मी आश्रममध्ये गेलेलो Sant Rampal Ji Maharaj.
हो, मागच्या वेळेस आपली आश्रममध्ये भेट झाली होती.
बरोबर. त्या आश्रममध्ये जाताना तिथं ते गेल्याच्या नंतर मी तिथं बघितलं सर्व काही. मग त्यानंतर त्या भगतजीने मला बोलले की तुम्ही सत्संग ऐका. ते सत्संग गित्संग आम्ही ऐकलं. सत्संग ऐकून मला थोडं ज्ञान झालं. त्यानंतर मी नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची जे ख्याती आहे, जशी चर्चा आहे समाजामध्ये की संत रामपालजी महाराज सर्व धर्मग्रंथांवर आधारित सत्संग करत असतात, ज्ञान देत असतात, या गोष्टीमध्ये किती सातत्यता आहे?
सर, मग त्यासाठी मी एक महिने कमी सर 4 महिने सर मी सत्संग ऐकला. 4 महिने सत्संग ऐकून आणि मला ते ज्ञान कळालं. ज्ञान कळाल्याच्या नंतरच मी नामदीक्षा घेतली.
कोणती भक्ती साधना संत रामपालजी महाराज सांगत असतात?
भक्ती अशी शास्त्र अनुकूल भक्ती सांगतात.
तुम्ही याच्या आधी कुठली भक्ती साधना करत होते?
याच्या आधी असे जगाची जी समजा जगत लोकांचे जे असे समजा हे सगळे जे आता ब्रह्म विष्णू महेश आमचे आमचे आम्ही जातीनं लबानी आहोत. आम्ही जास्त आम्ही तरी आमच्या देवाला मानत होतो, संत सेवालाल महाराजाला. सेवालाल महाराजाची आम्ही भक्ती, जगदंबा देवी हे भक्ती आम्ही जास्त करत होतो. आम्ही सर पायी पण जात होतो.
मग संत रामपालजी महाराज ब्रह्मा विष्णू महेशजी यांची भक्ती सांगतात का?
ब्रह्म विष्णू महेशाची खरी भक्ती सांगतात. ते मंत्र जाप देऊन असे जे मंत्र जाप देतात त्याचे मंत्र जाप देऊनच ती भक्ती करा.
मग याच्या आधी तर आपण ब्रह्मा विष्णू महेश यांची भक्ती करत होते, मग ती भक्ती सोडून तुम्ही संत रामपालजी महाराजांसोबत का गेले?
हा, मग ही भक्ती जे आहे समजा हे असे जे या लोकांना अशी लावलेली आहे म्हणून आपण समजा ही भक्ती जे पहिली जे भक्ती करत होतो ब्रह्म विष्णू महेशची देखावा भक्ती होती. आता जे Sant Rampal Ji Maharaj भक्ती देतात, शास्त्र अनुकूल भक्ती जे देतात, ते मंत्र मंत्र देतात, मंत्र जप मंत्र ते ब्रह्म विष्णू महेश याचे मंत्र देतात.
अन्य गुरु पण या देवी देवतांचे मंत्र देतात, जसं की ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मग हे मंत्र खोटे आहेत का?
हे शास्त्र विरुद्ध नाही.
या मंत्रांचं कुठे आपल्या शास्त्रामध्ये प्रमाण नाही.
नाही, ते माझे Sant Rampal Ji Maharaj जे भक्ती देतात ते शास्त्र अनुकूल देतात.
अच्छा, ठीक आहे. तर याच्यामुळे आपण संत रामपालजी महाराजांसोबत जोडलात. ठीक आहे सर, धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहू शकतो संत रामपालजी महाराजांचा सत्संग संपन्न झालेला आहे. इथे मोठ्या संख्येमध्ये भाविक या ठिकाणी सत्संग ऐकायला येत असतात. तर काही भाविकांशी आपण चर्चा करून जाणून घेऊया संत रामपालजी महाराजांबद्दल त्यांचे काय विचार आहेत. या ठिकाणी एक व्यक्ती बसलेली आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
सतसाहेब.
सर, काय नाव आपलं?
माझं दिगंबर भगतजी.
कुठून आलात आपण?
मी बुलढाणा जिल्हा तहसील चिखलीवरून.
आपण संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा कधी घेतली?
मी 15/5/2022.
त्याच्या आधी आपण कुठली भक्ती साधना करत होते?
त्याच्या आधी आम्ही वारकरी पंथ, स्वाध्याय, दादा भगवान फाउंडेशन, सहज मार्ग या बऱ्याच ठिकाणाहून मी आलो आणि नंतर मी तिथं सगळं पाहिल्यानंतर मला हे ज्ञान आवडल्यानंतर मी हे रामपाल बाबांकडून दीक्षा घेतली.
मग आधीची भक्ती साधना आपण का सोडली?
त्या भक्तीमध्ये शास्त्रोक्त भक्ती नव्हती आणि रामपाल महाराज जे शास्त्रोक्त भक्ती देतात आणि ते जगातले जे पूर्ण धर्म आहे त्या पूर्ण धर्मग्रंथाचा त्यांनी अभ्यास करून प्रत्येक धर्मग्रंथातून कबीर साहेबच पूर्ण परमेश्वर आहेत हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि शास्त्रोक्त भक्ती त्या पूर्ण वेद.
मला आपल्याला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. आपल्या भारतामध्ये अनेक पंथ आहेत, संत आहेत, जसे की राधास्वामी पंथ आहे, जय गुरुदेव पंथ आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आहे. त्याचबरोबर खूप मोठमोठे संत महाराष्ट्रामध्ये पण आहेत, जसे की अन्य भारतामध्ये काही जे फेमस संत आहेत, प्रेमानंदजी आहे, बागेश्वर धामवाले आहेत, देवकीनंदन ठाकूर आहेत. यांच्याकडून गुरुदीक्षा आपण न घेता संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेतली. म्हणजे कुठलीही गोष्ट आपल्या कोणत्या गोष्टीवर प्रभावित झाले आपण संत रामपालजी महाराजांच्या?
रामपालजी महाराज सगळे धर्मग्रंथ खोलून दाखवतात आणि शास्त्रोक्त भक्ती देतात. ते प्रत्येक धर्मग्रंथात म्हणजे वेद झालेत, गीता झाली, बायबल, पुराण, गुरुग्रंथ साहेब, याच्यावर प्रत्येक ठिकाणी धर्मग्रंथ उघडून बोट दाखवून, बोट ठेवून दाखवतात की या या ठिकाणी असं असं लिहिलेलं आहे. ते मनमानी भक्ती कधी सांगत नाही, ते शास्त्रोक्त भक्ती सांगतात. आणि गीतेमध्ये 16व्या अध्यायाचा 23वा श्लोक आहे, या शास्त्रमध्ये शुद्धी वर्तते काम कारता न सिद्धी मापनोती न सुखम न परागती. गीतेमध्ये म्हटलं आहे की जो शास्त्रविधी सोडून मनमाने आचरण करतो त्याला कधीही मोक्ष पावत नाही तो आणि त्याला कधी इथून उद्धार होत नाही त्याचा.
ठीक आहे सर. तर आपण सांगितलं की मनमाना आचरण केल्यानं भक्ती म्हणजे आपल्याला भक्तीमध्ये भक्ती मनमाने साधना केल्यानं भक्तीमध्ये काही सुख समाधान मिळत नाही. तर संत रामपालजी महाराजांची भक्ती ही मनमानी आहे का शास्त्रविधीनुसार आहे?
हे रामपाल महाराजची भक्ती एकदम जगामध्ये सगळ्यात हायेस्ट शास्त्रविधीनुसार आहे आणि ती भक्ती केल्यामुळे
आणि अन्य जे धर्मगुरू सांगतात भक्ती, अन्य संत भक्ती सांगतात, ती कशी आहे?
ते बरेच थोडं शास्त्रातलं सांगतात, पण बरंच मनातलं जास्त सांगतात आणि मनमानी भक्ती असल्यामुळं तिथं मोक्ष भेटत नाही. आणि ही ही जी भक्ती आहे ही शास्त्रोक्त भक्ती आहे आणि याच्याला 101% मोक्ष भेटतो या भक्तीमुळं. आणि म्हणून मी हे रामपाल महाराजचे शरण येऊन भक्ती करतो आणि मलाही भक्तीमध्ये आल्यानंतर बरेच फायदे झालेत.
काय लाभ मिळाला आपल्याला?
एक तर मला जे घरचे जे बांधकाम चालू होतं, तर ते बांधकाम चालू असताना पैशाची कमतरता पडली, पण तो लोन कुठून भेटत नव्हतं. तर रामपाल महाराजच्या कृपेमुळं आम्ही बँकेत गेलो, तर तिथं सांगितलं होतं की बा तुम्ही 70 वर्षाचे असाल तर भेटत नाही. परंतु दुसऱ्या दिवशी बँकेचा घरी लेटर आलं. लेटर आलं आणि त्यांनी सांगितलं की बा तुम्हाला लोन पाहिजे तर घेऊन जा. आणि नंतर आम्ही बँकेत गेलो आणि 5-6 लाख रुपये आम्हाला दिले आणि त्याच्यामुळे घराचं काम पूर्ण झालं. दुसरी गोष्ट म्हणजे आमचा मुलगा 45 वर्षाचा झाला, तर त्याला काही कामधंदा काही नव्हता, नोकरी नव्हती, काही नव्हती. बरेच त्याने धंदे केले, 6-7 धंदे केले, परंतु त्यात कशाला यश भेटलं नाही. मग अखेर शेवटी रामपाल महाराजची भक्ती घेतल्यानंतर चांगला धंदा भेटला आणि तो तिथं धंद्यामध्ये आता सक्सेस झालेला आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. तर आपण पाहिलंय हे संत रामपालजी महाराजांची कशामुळे जुडले, तर संत रामपालजी महाराज शास्त्रविधीनुसार भक्ती सांगतात आणि त्याचे शास्त्रविधीनुसार भक्ती केल्यामुळे साधकांना आर्थिक लाभ होत असतात, शारीरिक लाभ होत असतात, बऱ्याच भक्तांचे काही शारीरिक व्याधी दूर होत असतात. त्यामुळे संत रामपालजी महाराजांच्या भक्तीकडे जुडण्याचा लोकांचा कल आपण पाहू शकतो.
नमस्कार सर.
सत साहेब.
सर, काय नाव आपलं?
प्रवीण दास.
सर, आजच्या सत्संगामध्ये आम्ही बऱ्याच भक्तांकडून ऐकलं की संत रामपालजी महाराजांनी गीतेमधील काही रहस्य उघड केले, तर असे कोणते रहस्य उघड केले ते मला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे.
संत रामपालजी महाराजांनी असं सांगितले की तीन देव की जो करते भक्ती उनकी होय न कभी मुक्ती.
तिन्ही देवांची भक्ती केल्याने मुक्ती मिळत नाही असं संत रामपालजी महाराजांनी सांगितलं, तर असं आपल्या गीतेमध्ये कुठे प्रमाण आहे का?
हा, गीतेमध्ये अध्याय नंबर 7 आणि श्लोक नंबर 12 ते 15 मध्ये सांगितलेलं आहे की जे रजगुण, तमोगुण आणि सतगुण ची भक्ती करतात त्यांची कधीच मुक्ती होत नाही आणि ते नीच प्रकारचे राक्षसी स्वभावाचे मानले गेले.
अच्छा, म्हणजे यांची भक्ती करणारे नीच दूषित कर्म करणारे राक्षस स्वभावाले.
आणि राक्षस स्वभावाचे मानले.
अच्छा, हे तीन गुण कोण आहेत मग?
तसे श्रीमद भागवतमध्ये आणि मार्कंडे पुराणमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की <clears throat> Brahma हे रजगुण आणि विष्णू हे सतगुण आणि शिवजी हे तमगुणीचे प्रधान आहेत.
ठीक आहे सर, धन्यवाद.
नमस्कार.
मॅडम, काय नाव आपलं?
सविता दाशी.
आपण कुठून आलात?
बुलढाणा जिल्हा आरमाळ शिवणी येथून आले आहे.
आजच्या सत्संगामध्ये संत रामपालजी महाराजांनी काय माहिती सांगितली?
आजच्या सत्संगामध्ये संत रामपालजी महाराजांनी हे सांगितले की परमात्मा तीन रूपामध्ये येतात आणि जे पुण्यात्मा आहे त्यांना भेटतात पृथ्वीवर.
कोणती तीन रूप आहे पूर्ण परमात्मा ज्या तीन रूपामध्ये येतात?
ते पूर्ण परमात्मा ते तीन रूप हे असे आहे की पहिले साधू रूपामध्ये येतात, नंतर शिशु रूपामध्ये येतात, नंतर जिंदाबाबा रूपामध्ये येतात.
अच्छा, या तीन स्थितीमध्ये परमात्मा येत असतात. तर याच कुठं आपल्या धर्मग्रंथामध्ये काही प्रमाण आहे का?
हा, आपल्या धर्मग्रंथामध्ये असे प्रमाण आहे की ऋग्वेद मंडल 9 सुखवेद नंबर 1 मंत्र नंबर 9 मध्ये सांगितले की परमात्मा शिशु रूपामध्ये येतात व कुवारी गायीपासून त्यांचं पालन पोषण होतो आणि त्या पालन पोषण होतो परमात्माचं.
मग ही अशी लीला आजपर्यंत कोणी केली?
ही कबीर साहेबांनी केली अशी लीला.
ठीक आहे, धन्यवाद.
सत्संग.